परतूर विधानसभा मतदारसंघातील बोरगाव इथं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने नऊ मतदारांची नाव नोंदणी उत्साहात. परतूर विधानसभा मतदारसंघातील मतदार यादीत ज्यांचे नाव अद्यापही नाही त्यांचे मतदार यादीत नाव नोंदणीची मोहीम जालना तालुक्यातील बोरगाव महाबोधी विहार इथं वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी दुपारी एक वाजेच्या दरम्यान राबवण्यात आली. याप्रसंगी शेकडो नवमतदारांनी उत्साहात नाव नोंदणी केली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष दीपक डोके यांनी बोलताना सांगितलंय की लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीपेक्षा जास्तचे मताधिक्य दिल्याबद्दल गावातील मतदारांचे आभार मानले. आगामी विधानसभा निवडणुकीत चांगले मताधिक्य खेचून आणावे असे आवाहन यावेळी केले. याप्रसंगी प्रशांत खंडागळे, शाखा अध्यक्ष ईश्वर डोके, महिला आघाडीच्या शाखा अध्यक्ष वर्षाताई डोके, शाखा सचिन मिलिंद डोके, शाखा उपाध्यक्ष दीपक दत्ता डोके, शाखा उपाध्यक्ष बद्रीनाथ कायंदे, शाखा संघटक नितीन डोके, शाखा कोषाध्यक्ष अमोल खेलबाडे, सुनील खेलबाडे, नाता सत्यभान डोके, सुधाकर डोके, संजय डोके, आदित्य गौतम डोके, किरण डोके, विकास डोके आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते व नऊ मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.